श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त जाहीर भंडारा उत्साहात संपन्न. श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त दिनांक आठ फेब्रुवारी रविवार रोजी सकाळी अकरा वाजून तीस वाजता नवापूर येथील श्री गजानन महाराज मंदिर, जनता पार्क, गल्ली नंबर चार येथे होम हवन व जाहीर भंडारा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात व उत्साहात पार पडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे ज्येष्ठ नेते भरत गावित, माजी जिल्हा परिषद सभापती संगीता गावित, नगराध्यक्ष जयवंत जाधव तसेच आयोजक संजय खैरनार व खैरनार परिवार यांनी विधिवत पूजन करून आरती केली. यावेळी नवापूर तालुक्याचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनीही कार्यक्रमास उपस्थित राहून श्री गजानन महाराजांचे दर्शन घेतले व महाप्रसादाचा लाभ घेतला. नवापूर तालुक्यासह शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन संजय खैरनार, ग्रामविकास अधिकारी, कृष्णा खैरनार तसेच सचिन खैरनार यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी आयोजक संजय खैरनार यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, श्री गजानन महाराजांच्या कृपेने आमच्या कुटुंबावर नेहमीच आशीर्वाद राहिला आहे. जीवनातील अनेक अडचणींवर मात करण्याची शक्ती महाराजांनी दिली. त्यांच्या कृपेपोटी दरवर्षी जाहीर भंडाऱ्याचे आयोजन करून समाजातील सर्व घटकांना महाप्रसादाचा लाभ मिळावा हाच आमचा उद्देश आहे. भविष्यातही हा उपक्रम अखंडपणे सुरू ठेवण्यात येईल. हा कार्यक्रम शांततामय व भक्तिमय वातावरणात पार पडला.
तेरा वर्षापूर्वी आम्ही गजानन महाराजांची स्थापना केली. श्री शेगावचे गजानन महाराज आमच्या वडिलांनी त्यांना मानता केली होती की बा बाबा तू जर आमचं सगळं काही व्यवस्थित करशील, तू लोकांचं कल्याण करतो, जगाचं कल्याण करतो, सगळ्यांचं कर, आमचंही कर, तर आम्ही तुला आम्ही जिथं कायमस्वरूपी राहू तिथं तुझं मंदिर स्थापन करू. त्याप्रमाणे आम्ही तेरा वर्षापूर्वी मंदिराची स्थापना केली आणि आम्ही तेव्हाच बोललो होतो की दरवर्षी आम्ही तुझ्या नावाने पिठलं भाकरी ठेचा व दरवर्षी भंडाराचं जेवण आयोजन कर आयोजन करू. त्या वर्षापासून आम्ही नवापूरमध्ये दरवर्षी जाहीर भंडाऱ्याचे आयोजन करतो. यावर्षीही दरवर्षाप्रमाणे आज जाहीर भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. जाहीर भंडाऱ्यासाठी तालुक्यातील सगळे पदाधिकारी, आमदार साहेब, खासदार साहेब व इतर पदाधिकारी, नगराध्यक्ष व माननीय भरतभाऊ गावित वगैरे सगळे लहान थोरापासून मोठे सगळे या भंडाऱ्यासाठी व दर्शनासाठी येतात. तर याप्रमाणे दरवर्षी आणि महाराज ते आमच्याकडनं करून घेतो आणि ते व्यवस्थित पार पडतं. आजपर्यंत आम्हाला तेरा वर्षात कसा भंडारा झाला, एक कसली अडचण आली नाही. परमेश्वराने व्यवस्थित सगळे पार पाडले. पूर्ण गाव येतं जेवायला, परंतु कुठलीही गोष्ट कमी पडत नाही, सगळी गोष्ट उरते अशी महाराजांची. आणि महाराजांनी जेव्हा प्रगट झाले या दिवशी, आजच्या दिवशी महाराज या पृथ्वीवर प्रगट झाले, तेव्हा त्यांनी जेव्हा प्रगट झाले तेव्हा उष्ट अन्न खाल्ले आणि डबक्यातलं पाणी पेले. त्यांचं तात्पर्य हेच होतं की अन्न व पाणी हे अमूल्य आहे, त्याचं मूल्य नाही, त्याशिवाय माणूस जगू शकत नाही. ते वाया घालू नका, त्याची हे कदर करा, असं महाराजांचा उपदेश आहे, तो आम्ही पाळतो. आणि सगळ्यांना आम्ही विनंती करतो की तुम्ही कुठेही जाणार, पोट भरून जेवा, कितीही जेवा, पण वाया घालवू नका.